आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा येथे आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. त्यानिमित्त विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या पदार्थांचे स्टॉल मांडलेले आहेत आणि यातून त्यांना व्यवहार शिकता येईल. पालक, शिक्षक, जवळपास सर्वच विद्यार्थीसुद्धा यामध्ये पैसे देऊन व्यवहार करत होते आणि एकदम आनंदाच्या वातावरणामध्ये हा आनंद मेळावा पार पडत आहे. या ठिकाणी भेळ बनवत आहे. ज्वेलरी, मठ्ठा, हां ए सरक ना, फ्रूट सॅलड एक रुपयामध्ये. या ठिकाणी मंचुरियन आहे, लॉलीपॉप, उत्तप्पा, काय आहे, पॅटीस. विद्यार्थ्यांनी खूप छान छान असे स्टॉल मांडलेले आहेत. दुपारून येतो म्हणल्यात लेकरं. चिवडा, या ठिकाणी पाणीपुरी, खूप छान छान असे स्टॉल विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत. हा वडापाव वा, या ठिकाणी ढोकळा आहे. इथे मिरची भजी आणि ढोकळा गिराईक बसून खात आहे. चहा आहे गरम गरम, समोसा, खमंग समोसा, थंडगार मठ्ठा सुद्धा आहे छान. या ठिकाणी काय आहे बाळा तुझं? स्पेशल राईस आहे, तिळाच्या गोळ्या लेकरांसाठी, आप्पे आहे, इडली, या ठिकाणी पुरी भजी, वा वा वा, खमंग ढोकळा केवळ पाच रुपयाला. हा मसाला भात, समोसा आणि चहा, छोटे छोटे समोसे. या ठिकाणी चटकदार पाणीपुरी आहे. हे हे वडापाव आणि पाणीपुरीचं सेंटर आहे. या ठिकाणी कुरकुरे, चॉकलेट, बांबू आणि या ठिकाणी उसळ. पालक सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांचा प्रोत्साहन वाढवण्यासाठी खरेदी करत आहेत आणि जांब जाबांच्या फोडी करून मीठ टाकून मिळत आहे. या आनंद मेळाव्यासाठी विद्यार्थ्यांचा अगदी भरभरून प्रतिसाद. इतर शाळेतले, शेजारच्या शाळेचे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी पालक येऊन खरेदी करत आहेत. स्पेशल मठ्ठा, मठ्ठ्याचे गिरायक एकदम जोरात चालू आहे. धंद्याचा अनुभव यायला.